Kavya Marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कांदे भजे. तर वेगळ्याच पद्धतीने आपण इथे करणार आहोत. तर चला सुरू करूया रेसिपीला. तर बघूया, चार ते पाच एवढे कांदे कापून घेतले होते, बारीक चिरलेले टोमॅटो आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, बारीक कापलेले मिरची आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर, एक कप एवढं बेसन आहे, अर्धा कप का तांदळाचे पीठ आहे, एक चमचा हळद आहे, दोन चमचे तिखट घेतला आहे, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे मीठ घेतला आहे आणि एक चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. तर बघा, कढई घेतली आहे, त्यामध्ये उभे आपण कापून घेतले होते कांदे, ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. ते मॅश करून घ्यायचे आहे, कारण की सगळे कांदे जे आहे थोडे वेगवेगळे सुट्टे सुट्टे पद्धतीने झाले पाहिजे. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. बारीक कापलेली मिरची त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतरच अद्रक लसूणची ही पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे. बारीक कापलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ते हे आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. तर सगळंच आपण इथे एकत्र करून घेणार आहोत. कांदे का आपले सुट्टे सुट्टीत होईल ह्या पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा, तिथे मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्ही रेसिपी करून बघा. तर बघा, हे आपले कांदे सगळे वेगळे झालेले आहेत आणि सगळेच इथे एकत्र झालेलं आहे. अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचे आहे. तर बघा, मी इथे एक कप बेसन घेतलं आहे, पण पूर्ण एक कप लागणार नाही आहे, त्यामुळे थोडं थोडं जसं जसं लागेल तसं तसं आपण त्यामध्ये ॲड करत जाऊया. तर बघा, बेसन टाकून घेतलं आहे आणि तसंच सगळं एकत्र करून घेत आहे मी. तर यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण क कांद्यांनाही खूप पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता लागत नाही. तर त्यानंतरच आपण इथे अर्धा कप अर्धा कप आपण तांदळाचे पीठ घेतलं आहे, तर ते पूर्ण नाही टाकायचं आहे, तेही थोडं थोडं घालायचं आहे. पीठ टाकून घेतल्यानंतर तर संपूर्ण एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाणी यामध्ये टाकायचं नाही आहे, कारण कांद्यांना पाणी सुटतं, त्यामुळे पीठ आपलं मऊ आणि छान असं तयार होतं. तर तुम्ही पुढे बघालच किती छान आपलं पीठ तयार होणार आहे. तर तुम्हाला थोडं पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर बघा इथे मी थोडं परत एकदा बेसन टाकलेलं आहे आणि थोडं तांदळाचं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही आपल्या कांद्याने किती छान पाण पाणी सोडलेलं आहे आणि पीठ आपलं खूप छान असं गच्च तयार झालेलं आहे. तर आपल्याला पाहिजे तसं अजून पीठ तयार झालेलं नाही आहे, तर त्यामध्ये थोडं आपण परत बेसन ॲड करून घेणार आहोत आणि परत एकदा छान मळून घेणार आहोत. तर ओलसरपणा आपला खूप छान झालेला आहे. तर परत एकदा मळून घेणार आहोत आणि त्यामध्येच आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहेत. तर आपण येथे चमचे काढून ठेवले होते. एक चमचा हळद व दोन चमचे तिखट, एक गरम मसाला आणि दोन चमचे मीठ हे त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि पण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं पीठ थोडं रेडी झालेलं आहे. तर कसं मस्त ओलसरपणा आल्यानंतर तिखटही त्यामध्ये मिक्स झालेलं आहे. त्यानंतर पाच मिनटं रेस्टसाठी ठेवून घेणार आहोत आपण. तर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं किती छान रेडी झालेलं आहे. तर त्यामध्ये एक चमचा हिंग टाकायचा आहे इथे आपण आणि त्याचनंतर एक चमचा एवढा सोडा टाकून घेणार आहोत आपण. आणि पीठ खूप मस्त झालं आहे आपलं. तर हे सगळं एकदा परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला पीठ रेडी करायचे आहे. आता आपलं पीठ भजे करण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर पुढे आपण पुढची प्रोसेस चालू करूया.
तर गॅसवर मी तवा ठेवून घेतला होता, तो गरम झालेला आहे. तर त्यामध्येच आपण तेल टाकून घेणार आहोत आणि पसरून देणार आहोत. तर लगेच त्यावर गोल आकारासारखे टाकून घ्यायचे आहे आपल्याला बॅटर. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपलं पीठ इथे टाकलं जात आहे.
तर तुम्हीही एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर छान वाटली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जर चॅनलवर नवीन असाल तर बेलायकनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझा व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. अश अशाच नवीन नवीन तुम्हाला रेसिपी बघा पाहायला मिळतील. तर बघा आपले भजे खूप छान इथे रेडी झालेले आहे. तर परत एकदा त्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. खूप ऑइलीही नाही लागत खायला आणि खूप छान स्वाद येतो आणि वेगळ्याच पद्धतीने आपण हे भजे केलेले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर भजे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तशा त्याचप्रमाणे परत एकदा आपण त्याच पद्धतीने भजे परत करून घ्यायचे आहे. गो तुम्ही तुमच्या पद्धतीने गोलाकार देऊ शकता या दुसरा कुठला तुम्हाला शेप द्यायचा असेल तुम्ही त्या पद्धतीने ही भजी करू शकता. तर ब्रेकफास्ट ब्रेकफास्टसाठी हा नाश्ता खूप छान आहे आणि पटकन रेडी होतो.
लहान मुलांनाही खूप आवडेल, पण यामध्ये लहान मुलांना द्यायचं असेल तर तिखट नाही घालायचं आणि असे अशाच पद्धतीने त्यांना करून दिलं तरी ते खातील. तर बघा हेही भजे आपले मस्त रेडी झालेले आहेत. थोडं तेल लावून घेऊया. तर बघा तुम्हाला एखादी रेसिपी नाही येत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तर मी ती रेसिपी नक्कीच तुम्हाला बनवून दाखवेल. तर बघा इथे आपले भजे रेडी झाले आहे. तर आपण प्लेटमध्ये यांना सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता भजे आपले किती छान झालेले आहे. प्लेटमध्ये सर्व करून डेकोरेट करून घ्यायचं आहे.